नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण उपवासाचे थालीपीठ तयार करणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला मिक्सरचे भांडे घेऊन 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या हिरव्या मिरच्या आपण मिक्सरला फिरवून घेऊया. जास्त बारीकही करायचं नाही आहे, थोडं जाडसरच आपण ही मिरची वाटून घेतलेली आहे. आपल्याला हिरव्या मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. आता आपण 1 वाटी भगर घेतलेली आहे. भगर म्हणजेच वरईचे तांदूळ घेतलेले आहेत आणि पाव वाटी साबुदाणा घेतलेला आहे. गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवायचा. आपला पॅन गरम झाला की त्यामध्ये भगर आणि साबुदाणा टाकून एक 5 मिनटं आपण एकसारखा भाजून घ्यायचा. 5 मिनिटानंतर आपण गॅसची फ्लेम बंद करूया आणि हा साबुदाणा किंवा भगर आपण थंड करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून भगरचं आपण पीठ तयार करून घेणार आहोत. एकदम बारीक असं पीठ तयार झालेलं आहे. तुम्ही रेडीमेड पीठ वापरलं तरीही चालेल. मी हे पीठ चाळणीने चाळून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये आपण टाकून घेऊया 1 चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा, चवीनुसार मीठ. इथे मी 2 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत आणि हे बटाटे आपण किसून टाकूया. बटाट्यामुळे थालीपीठ आपले मऊसर होतात आणि पिठालासुद्धा बाइंडिंग मिळते. आपला बटाटा किसून झालेला आहे. आता यामध्ये 2 चमचे शेंगदाणे भाजून त्याचा कूट करून घेतलेला आहे. ते 2 चमचे आपण शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहोत आणि हे सर्व आपण एकजीव करून घेऊया. सुरुवातीला बटाट्यामध्येच हे पीठ आपण एकजीव करून घेणार आहोत आणि लागेल तसं आपण थोडं थोडं पाणी टाकून छान असा पिठाचा गोळा मळून घेणार आहोत. पिठाचा गोळा मळून झाला की लगेचच मी इथं पोळपाट घेणार आहे आणि पोळपाटावर ओला रुमाल टाकून त्याच्यावर थोडे पाणी शिंपडून घेऊया आणि पिठामधलाच एक गोळा घेऊन आपण लगेचच थालीपीठ थापायला घेणार आहोत.
मध्ये आधी पाण्याचा हात लावून आपण हे थालीपीठ थापून घेऊया. आपलं थालीपीठ थापून झालं की आपण मध्ये होल करून घेणार आहोत. आणि आता गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यावर आपण हा थालीपीठ टाकून घेऊया. थालीपीठ टाकायच्या अगोदर आपण ह्याला तेल किंवा तूप लावून घेणार आहोत, जेणेकरून आपलं थालीपीठ तव्याला चिकटणार नाही. एक 2 ते 3 मिनटं आपण हे थालीपीठ असंच भाजून द्यायचं आणि त्यानंतर आपण हे पलटी मारून घेऊया. दोन्ही बाजूनी छान असं क्रिस्पी आपलं थालीपीठ भाजलं गेलं की आपलं उपवासाचं थालीपीठ तयार झालेलं आहे. आणि आता थालीपीठासाठी आपण बटाट्याची भाजी तयार करणार आहोत, तर त्याची रेसिपी पाहूया. मी इथं 3 ते 4 उकडलेले बटाट्याचे काप करून घेतलेले आहेत. आलं खिसून घेतलेलं आहे, 2 चमचे शेंगदाण्याचा कूट, अर्धा चमचा जिरे, 1 चमचा हिरवी मिरचीचा ठेचा आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवून त्याच्यामध्ये सुरुवातीला आपण साजूक तूप किंवा शेंगदाणे तेल टाकलं तरीही चालेल. आपलं तेल गरम झालं की आपण जिरं टाकून घेऊया. जिरं तडतडलं पाहिजे. जिरं तडतडलं त्यामध्येच आपण आलं आणि हिरव्या मिरचीचा ठेचा टाकून एक 2 ते 3 मिनटं आपण हे तेलावर परतून घेणार आहोत. आलं आणि हिरवी मिरचीचा कच्चेपणा दूर होईल. आणि आता यामध्ये आपण उकडलेल्या बटाट्याचे काप टाकून घेऊया आणि सर्व व्यवस्थित असं मिक्स करून मी याच्यावर एक 2 मिनिटासाठी झाकण ठेवून घेणार आहे. 2 मिनिटानंतर थोडा बटाटा आपला आणखी मऊसर होईल. यामध्ये आपण टाकून घेऊया शेंगदाण्याचा कूट. इथे मी अर्ध लिंबू पिळून घेणार आहे. अर्ध म्हणजे एकच चमचा लिंबाचा रस टाकून घेणार आहे आणि चवीनुसार मीठ टाकून आपण हे सर्व एकजीव करून घेऊया.
छान अशी आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. एक 2 ते 3 मिनटं मी ही बटाट्याची भाजी थोडी क्रिस्पी होण्यासाठी परतून घेणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपली थालीपीठाबरोबर खाण्यासाठी बटाट्याची भाजी तयार झाली आहे. आता आपण उपवासाची प्लेट तयार करूया. मी सुरुवातीला इथं थालीपीठ ठेवते. त्यानंतर आपण इथं शेंगदाण्याची चटणी उपवासाची तयार केलेली आहे. याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. त्यानंतर बटाट्याची भाजी आणि लिंबाचं लोणचं, ह्याचा पण व्हिडिओ आपल्या लिंबाच्या लोणच्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. अशा पद्धतीने आपली उपवासाची प्लेट किंवा उपवासाचे थालीपीठ तयार झाले आहे.